नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये Kandyachi gol bhaji कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही भजी पाहणं अगदी मस्त अशी गोल गरगरीत मऊ लुसलुशीत आतून जाळीदार आणि पोकळ तयार झालेली आहेत. आता पितृपक्षाच्या जेवणामध्ये बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. मागील तीन चार दिवसामध्ये आपण बरेच पदार्थ बनवले आहेत, पाहिले नसतील तर नक्की जाऊन चेक करा. आज आपण अगदी रोडवरती गाड्यावरती जशी कांदा भजी भेटतात ना, अगदी तशीच भजी परफेक्ट पद्धतीने कशी तयार करायची हे सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. गोल गरगरीत आणि चविष्ट अशी कांद्याची भजी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये स्वच्छ चाळून घेतलेलं एक वाटी बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ विकतचं, घरी दळलेलं कोणतंही वापरू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे. तांदळाचे पीठ घातल्यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार करत असताना एकदम लगेच जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. आता हे बेसन पीठ आहे, ह्यामध्ये आपण जसं जसं मिक्स करायला जाणार ना तसं तसं छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात. त्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता गाड्यावरती जी गोल गरगरीत कांद्याची भजी भेटतात ना, ती अगदी ह्याच पद्धतीने बनवली जाते. त्यामुळे आधी आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, त्यानंतर यामध्ये कापलेला कांदा आपण घालणार आहोत. जर तुम्हाला पटकन बेसन पिठाचं मिश्रण तयार व्हावं असं वाटत असेल ना, तर मी सजेस्ट करेन की हे जे बेसन पीठ घेताना ना तुम्ही सुरुवातीलाच चाळून घ्या. म्हणजे कसं, चाळून घेतल्यामुळे काही गुठळ्या असतील ना तर त्या मोडल्या जातात आणि हलकं फुलकं हे बेसन पीठ आपल्याला भेटतं. हे पहा, चला तर अशाच पद्धतीने लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. ह्यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा ह्यापेक्षा जास्तीचं पातळ बनवायचं नाही. एकही गुठळी नाही आहे, छान असं सरसरीत तयार करून घेतलेलं आहे. असं बॅटर तयार करून घेतलं ना की लगेचच हे बॅटर तयार केलं साधारणतः पाच ते सहा मिनटं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ता या बॅटरचा रंग पाहून घ्या. आपण जेवढं जास्त फेटणार ना तेवढं ह्या मिश्रणाचा रंग थोडासा पांढरा होतो, कारण ह्यामध्ये ना हवा भरली जाते. हवा भरल्यामुळे आपली भजी मस्त अशी गोल गरगरीत तयार होतात आणि अजिबात तेल पित नाहीत. हे एक खास सिक्रेट आहे गाड्यावरच्या भजीचं. हे पहा, अशा प्रकारे मी फेटून घेतलेलं आहे पाच सहा मिनटं. आता मी या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक बारीक कापून घेतलेले आहे. जास्तीचे देखील बारीक कापायचे नाही, थोडेसे मध्यम कापून घेतले ना तरीसुद्धा चालेल. आता हा कापून घेतलेला जो कांदा होता ना तो सर्व कांदा ह्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचा आहे. थोडासा कांदा मी ठेवणार आहे भजीसोबत खाण्यासाठी वरतून.
आता तीन मध्यम आकाराचे कांदे एक वाटी बेसन पिठाला मी वापरले. तुम्ही तुमच्या अंदाजाने हे कांदे कमी जास्त करू शकता, कारण कधी कधी कसं बे वाटी छोटी मोठी असते बेसन पीठ मोजून घ्यायची त्यामुळे. आता चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या देखील मी घालून घेतलेल्या आहेत. छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर भज्यांचा रंग ना थोडासा काळपट येतो. आता लगेचच या ठिकाणी अगदी थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घालून झालं की लगेचच एक चमचा जिरं आणि थोडंसं ओवा जो आहे ना तो हातावरती चांगला असा क्रश करून घालायचा आहे. एक चमचा धना पावडर देखील घालून घेऊयात. तुमच्याकडे जर धने असेल ना तर अख्खे धने थोडेसे ओबडधोबड तुम्ही कुटून घेतले ना ते घातले तरीसुद्धा चालेल धना पावडरच्या ऐवजी. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छोटा पाव चमचा प्लेन लाल तिखट मी घालत आहे. मी या ठिकाणी मुद्दाम थोडंसं तिखट कमी घालते, कारण हिरवी मिरची चांगली अशी बरीच कापून घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त लाल तिखट घालायचं असेल ना तर हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता या ठिकाणी वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं चांगली अशी बारीक कापून घेतलेली होती तीसुद्धा घालत आहे आणि भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. साधारणतः ना एक मोठी एक वाटी मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर जेवढी तुम्ही जास्त घालाल ना तेवढे तुमची जी कांदा भजी आहेत ना ती खूप छान तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने आता सर्व हे घातलेले जिन्नस या बेसन पिठाच्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भजीसाठी लागणारं जे बॅटर आहे ना ते तयार झालेलं आहे. तुम्ही थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं पातळ किंवा यापेक्षा जास्तीचं घट्ट बनवायचं नाही. जर तुम्ही अगदीचं पातळ बनवलं ना तर आपली भजी गोल आकार पकडणार नाही आणि जास्तीचं घट्ट बनवलं तर भजी खाताना घशाला दाटल्यासारखी वाटतील. आता भजी अजूनच छान हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होण्यासाठी मी या ठिकाणी अगदी चिमटीभर खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे सोडा चांगला असा ॲक्टिवेट होईल. आता हा घातलेला खाण्याचा सोडा देखील अगदी व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी सोडा घातला. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल ना तर तुम्ही सोड्याच्या ऐवजी ह्या तयार केलेल्या भज्यांच्या मिश्रणामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे कडकडीत तेलाचं गरम मोहनसुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा भजी खूप छान अशी टम्म फुगतात आणि गोल गरगरीत तयार होतात. पण मी या ठिकाणी आज सोडा वापरून तुम्हाला ही भजी गाड्यावरती जशी भेटतात ना तशीच तयार करून दाखवणार आहे. तुमची भजीसुद्धा अगदी तशीच होतील. हे पहा, सोडा घातल्यानंतर पुन्हा एकदा मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच ही भजी तळायला सुरुवात करूयात. आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. ही भजी तळण्यासाठी ना सुरुवातीला तेल चांगलं गरम असणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमची भजी जी आहे ना ती गोल आकार पकडतात. जर तेल अगदीच कमी गरम असलं ना तर भजीचा आकार गोल गरगरीत येत नाही. ही महत्त्वाची ल ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही भजी घालून घ्यायची आहे.
ही भजी बनवायला ना फार सोपी आहेत, अगदी झटपट अशी तयार होतात आणि विशेष म्हणजे ना अजिबात बनवायला वेळ लागत नाही. गाड्यावरती जशी गरमागरम भजी भेटतात ना कांद्याची, आज अगदी तशीच भजी तुम्हाला मी कशी तयार करायची हे अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. चला तर ह्याच पद्धतीने आपण भजी आहेत ना जेवढी कढईमध्ये मावतील तेवढी घालून घेऊयात. आता मात्र गॅसची फ्लेम सर्व भजी घालून झाल्यानंतर मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती ही भजी सर्व बाजूने एकसारखी अशी तळून घ्यायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती भजी तळली ना तर ती आतून तशीच कच्ची राहतात, व्यवस्थित जाळीदार तयार होत नाही आणि जर कमी गॅसवरती ठेव तळली तर ती तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे लक्षात ठेवा, मध्यम गॅसवरती भज्याची बाजू अदली बदली करत मस्त असा थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भजी खरपूस तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, जास्त डार्क रंगावरती तळायची नाही. या ठिकाणी आपली भज्यांची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तळून घ्यायची आहे, ह्यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही. आता ही तळून घेतलेली भजी झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. भजीला रंग पहा, अगदी गाड्यावरती जशी भजी भेटतात ना तशीच भजी दिसत आहे. टम्म फुगलेली आहे, विशेष म्हणजे अजिबात तेलकट झालेली नाही. तयार केलेली भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून काही भजी तयार करून दाखवते. आता ही कांदा भजी बनवायला फार सोपी आहेत. काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ट्रिक जर तुम्ही फॉलो करून भजी बनवली तर खूपच छान तयार होणार आहे. बेसन पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, त्यामुळे भजी कुरकुरीत तयार होतात, तेलकट होत नाही. आणि दुसरी म्हणजे पद्धत म्हणजे प्रत्येक वेळी सर्वजण सोडा वापरतात, तर भजी तयार करतानाही ना थोडा तरी सोडा तुम्ही वापरावा. तर खरंच सोडा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं थोडंसं दोन चमचे गरम तेल घाला, छान गोल गरगरीत भजी तयार होतील. आता भज्यांचा दुसरा घाणा देखील छान असा तळून तयार झालेला आहे. ही भजी देखील खूप छान तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने उरलेली सर्व भजी आपण तयार करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने भरपूर सारी आपली ह्या ठिकाणी कांद्याची भजी तयार झालेली आहे. मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. गोल गरगरीत, बाहेरून कुरकुरीत, आतून मस्त अशी जाळीदार, मऊ लुसलुशीत आपली ही कांदा भजी तयार आहे. पितृपक्षाच्या जेवणाच्या थाळीमध्ये भरपूर सारी भजी वडे बनवले जातात, तर ह्या पद्धतीने एकदा तरी अशी कांदा भजी नक्की करून पहा, घरातल्या सर्वांनाच फार आवडतील. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.